नमस्कार, मी भाग्यश्री, BakharLiveमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अ, मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातलं पहिलं बजेट, पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. अर्थ अर्थसंकल्प सादर होऊन एक अ, साधारणतः तीन चार तास झालेत आणि या अर्थसंकल्पातली सगळ्यात मोठी घोषणा ही मध्यमवर्गीयांसाठी ठरली आणि बारा लाख ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना करमुक्त ते उत्पन्न असणारे अशी ती घोषणा होती आणि मध्यमवर्गातून या घोषणेचं स्वागत झालं. मात्र अनेकांना अ, या योजनेसंदर्भात किंवा या स्लॅब अ, जी करप्रणाली, नवीन करप्रणाली आहे त्याबद्दल अनेक प्रश्न पडलेत आणि त्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला BakharLiveच्या स्टुडिओमध्ये टॅक्स कन्सल्टंट सुकृत देव सर आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत BakharLiveमध्ये.
नमस्कार. Thank you, thank you.
अ, मी जसं प्रस्तावनेत म्हणाले त्याप्रमाणे आजचा जो अर्थसंकल्प अ, सादर झाला त्यामध्ये सगळ्यात हायलाईट जर कुठला वर्ग झाला असेल तो मध्यम वर्ग झाला आणि बारा लाख ज्यांचं उत्पन्न आहे ते उत्पन्न करमुक्त केलं गेलं.
नक्कीच.
तर मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे सर, की मुळातच या अर्थसंकल्पा अ, जो तुम्ही आत्ता ज- तपास म्हणजे बघितला किंवा त्याचा तुम्ही एक विश्लेषण करतच आहात, या अर्थसंकल्पाकडे तुम्ही सध्या कसं बघताय?
अ, ह्या अर्थसं पहिलं तर मला असं म्हणायचं झालं की अ, मॅडम म्हणजे फायनान्स मिनिस्टर सीतारामन मॅडम यांचा हा सलग आठव्यांदा एट कन्झिक्युटिव्ह अर्थसंकल्प आहे.
हं. हं.
त्यामुळे आठ संकल्प अर्थसंकल्प त्यांनी आज मांडल्यामुळे त्यांना आज बऱ्यापैकी त्याचा एक अंदाज आता एक आलेला आहे की आपल्या देशाची वाटचाल कुठल्याकडे कुठल्या कुठे चाललेली आहे हे ह्याचा एक चांगला अंदाज असल्यामुळे त्यांनी आता तो एकदम ॲक्युरेटली ते आता मांडण्याचा ते प्रयत्न पण करत आहे आणि सर्व क्षेत्राकडे त्यांचं लक्ष आहे हे एकंदरीत अर्थसंकल्पातून दिसून येतं.
हं. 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 त्यातून दिसून आलंय.
तुम्ही जो प्रश्न विचाराल की बारा लाख किंवा एकंदरीतच अर्थसंकल्पाबद्दल जर मत माझं म्हणायचं झालं तर नक्कीच हा एक एक बॅलन्स म्हणजे संतुलित असा अर्थसंकल्प मला वाटतो, जे की सर्व क्षेत्राकडे त्यांनी उत्तमरित्या लक्ष पण दिलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि विशेष करून असं असतं की ग्लोबली अर्थसंकल्प मांडण्याच्या आधी की बाहेरच्या देशांमध्ये पण काय चाललं आहे हे पण बघणं खूप गरजेचं असतं.
हं. हं, हं.
की जसं आज अमेरिकेमध्ये किंवा बा इंग्लंडमध्ये पण इव्हन खूप महागाईने त्रस्त झालेले आहेत, त्यांचा इन्फ्लेशन रेट खूप वाढलेला आहे आणि या केसमध्ये आपल्याला सुद्धा आव्हानं तशी भरपूर आहेत.
बरोबर आहे. हं, हं. हं. हं.
आपल्या इथलं पण आज महागाई जी आहे त्याचा टक्का वाढत वाढलेलाच आहे आणि तो कसा कंट्रोलमध्ये ठेवायचा ह्याचं मुख्य आव्हान आज नक्कीच अर्थमंत्र्यांसमोर होतं.
वाढतच जातोय. हो. अर्थमंत्र्यांपुढे होतं. हं.
त्याचबरोबर जर एकंदरीत बघायचं झालं तर मी पहिले आव्हानं सांगतो तुम्हाला की काही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी बरेच मार्केटमध्ये पैसे काढण्याची पण काही बातम्या येत होत्या की त्याचे पण एक धोका त्यांना वाटत होता की अरे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टर्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, एफ डी आयज जे आहेत.
हं. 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 हं.
बट ते त्याच्याकडे पण एक त्यांचा एक ओढ असा की अजून परत ते परत रिटर्न येतील, पण नक्कीच ते येतील अशी अपेक्षा त्यांना नक्कीच याच्यातनं दिसून येते एकंदरीत.
हं. दिसते.
त्यामुळे हे पण एक आव्हान त्यांच्यासमोर होतं.
हं.
त्याचबरोबर अर्थसंकल्प मांडताना सर्व क्षेत्राचा विचार केला गेला पाहिजे, तोही केला गेला आहेच आहे नक्की.
हं. हं. हं.
सगळ्याकडे संतुलितपणे बघितलं गेलेलं आहे.
बरोबर आहे.
त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला म्हटलं तसं ग्लोबली पण बघावं लागतं, आव्हाने पण पेलावे लागतात आणि परत देशाची अर्थव्यवस्था किंवा देशाचं उत्पन्न आपण म्हणू की जे कर वजा मिळते, करातून मिळते, त्याच्याकडे पण लक्ष देणं आज त्यांना गरजेचंच पडतं की कारण की क कराशिवाय त्यांना त्यातनं उत्पन्न मिळ मिळणार पण नाही इझिली.
हं. हं. हं, हं, हं. हं. मिळणार नाही.
त्यामुळे जो प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर असे दोन मुख्य जे आपण म्हणू विभागणी आहे, तर ती ती खूप महत्त्वाची असते.
हं, हं.
कारण त्याच्यामध्ये एक कसं आहे की अर्थसंकल्पातून आज जर कुठली कोणालाही सवलत दिली गेली तर किती नाही म्हणत तरी तो सरकारचा एक लॉस असतो, कारण तो रेव्हेन्यू लॉस म्हणतो आम्ही त्याला.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळे तो जो संतुल संतुलितपणा करायचा असतो, करावाच लागतो अर्थसंकल्प मांडताना, की थोडं सरकारलाही उत्पन्न पाहिजे असतं आणि थोडं लोकांनाही वजावट आणि रेव्हेन्यू हे द्या सवलती द्याव्या लागतात.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे. हं.
आणि सर्व क्षेत्राला सवलती देणं हे मुख्य कुठल्याही बजेटचं एक हे असतं, खासियतच असते आपण असं म्हणू.
बरोबर आहे.
आणि त्या त्या वर्षी म्हणजे एक वर्ष नाही मिळालं तर पुढच्या वर्षी मिळेलच असं एक आपण धोरण जनरली ठेवलं पाहिजे सगळ्यांनी, किंवा यावेळेस नाही मिळालं पण जसं लास्ट दोन वर्षामध्ये प्राप्तिकरदात्यांना सवलती काही मिळाल्या नाहीत, अचानक ह्या स अर्थसंकल्पामध्ये असं दिसून आलं की जसं तुम्ही म्हणताय बारा लाखापर्यंत एकदम एक्झाम्प्ट करून टाकलं, हे खूप आनंदाचीच गोष्ट आहे.
हं. ठेवत असतो. हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे ही आम्हाला अपेक्षाच नव्हती खरं तर, कारण आधी नवीन कर प्रणालीमध्ये सात लाखापर्यंत एक्झम्पशन होतं रिबेटमार्फत.
हं, हं. हं. हं.
हे ह्याच्यामध्ये पण असं दिसतं की बारा लाखापर्यंत रिबेटमार्फत तुम्हाला हे एक्झम्पशन मिळणार आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे.
माझा मला याला धरूनच प्रश्न आहे की अ, जी सगळ्यात मोठी हायलाइट जी घोषणा ठरली जी बारा लाखाची आहे, तर सरसकट बारा लाखा अ, संदर्भात म्हणजे ती सवलत आहे का कशी आहे? म्हणजे प्रेक्षकांना, अ, सर्वसामान्यांना त्यांच्या भाषेत कळेल असं अ, सांगावं अशी विनंती करते.
हो, नक्कीच सांगतो. बारा लाखाच्या बद्दल मी स्पष्टीकरण देतो.
हं.
पहिलं म्हणजे पूर्वीची जी सवलत होती ती सात लाखापर्यंत होती, जी नवीन कर प्रणालीमध्ये होती.
हं. हं. हं.
आता दोन कर प्रणाली आहेत, एक जुनी कर प्रणाली आहे, एक नवीन कर प्रणाली आहे.
हं. नवीन.
जुनी कर प्रणालीमध्ये त्यांनी आहे तसंच ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी अडीच लाखापर्यंत, अडीच ते पाच, पाच ते दहा, दहाच्या पुढे असे तीस टक्केचं ते एक विभागणी आहे, पण ज्याच्यामध्ये कर वजावट आणि कर सवलती जास्त मिळतात, म्हणजे बऱ्यापैकी मिळतात.
हं. हं. हं.
आणि नवीन कर प्रणालीमध्ये त्यांना कर वजावटी जास्त मिळत नाहीत, पण त्यांनी सात लाखापर्यंत तुम्हाला एक्झाम केलं होतं का?
हं. हं.
कारण ह्याचं कारण आहे की त्यांना त्यांच्या मते त्यांना जास्तीत जास्त लोकांनी कर नवीन कर प्रणालीमध्ये यावं, कारण की हळूहळू ते तर तसं झालं पण म्हणजे मागच्या वर्षी त्यांनी जेव्हा सात लाखापर्यंत एक्झाम देऊन नवीन कर प्रणाली आणली होती, त्यानंतर आज बहात्तर टक्के प्राप्तिकरदाते हे नवीन कर प्रणालीकडे वळलेले दिसले, कारण की तिथला जो कर दर आहे, प्राप्तिकराचा दर, तो कमी आहे इन कम्पॅरिझन टू जुनी कर प्रणाली.
हं. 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 हं.
फक्त जुन्या कर प्रणालीमध्ये वजावट जास्त मिळते, इकडं मिळत नाही.
हं.
हा त्यातला पहिला फरक आहे.
बरं.
की आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जर बघितलं तर बारा लाखापर्यंत एक्झाम तर त्यांनी केलं आहे, पण त्यामध्ये त्यांनी स्लॅब रेट जे आहेत ते जे स्लॅब रेट बदलले आहेत पण स्लॅब रेट ठेवलेले आहेत.
हं. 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 बरं.
का तर ही बारा लाख तुम्हाला सरसकट न मिळता टॅक्स रिबेट मार्फत मिळतात, जो सेक्शन एटी सेवन एच्या अंडर येतो.
हं. बरं. हं.
त्यामुळे टॅक्स रिबेट जर बघितलं तर चार लाखावर जर कोणाचं उत्पन्न सपोज आणि पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन, जे मागच्या जुलैमध्ये जो अर्थसंकल्प सादर केला होता मॅडमनी, तेव्हा पन्नास हजाराचे टॅक्स हे डिडक्शन, स्टँडर्ड डिडक्शन हे त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपये केले होते.
हं. हं. बरं, मग याच्यामध्ये जे आपल्याला जी सवलत अ, मिळत होती, म्हणजे तुमचं होम लोन असेल, तुमची ट्युशन फी असेल, तर ही जी अ, ही जी सवलत मिळायची आपल्याला, तर ती बारा लाखामध्ये या नवीन बारा लाखामध्ये मिळणार आहे का?
हां हां नाही मिळणार आहे ती, ती जुन्या कर प्रणालीत आहे, ती अजूनही आहे.
अच्छा. हं.
जी सेक्शन एटी ईच्या अंडर जे गृहकर्ज जो घेतो त्याच्यावरती जो व्याज मिळतो ती दोन लाखापर्यंत ओल्ड जुन्या कर प्रणालीमध्ये आहे.
हां. हं. हं.
ट्युशन फी एटी सीच्या अंडर जुन्या कर प्रणालीमध्ये आहे, पण नवीन कर प्रणालीमध्ये काही नाही आहे.
नवीन कर प्रणालीमध्ये नाही. मग नवीन कर प्रणालीमध्ये काय असणार आहे?
नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन आहे जे पंच्याहत्तर हजारपर्यंत आत्ता मिळणार आहे तुम्हाला, म्हणजे बारा लाख प्लस पंच्याहत्तर हजार असं तुम्हाला बारा लाख पंच्याहत्तर हजार मिळणार आहे.
बरं. हं. हं. मिळणार आहे. जर एखाद्याचं उत्पन्न तेरा लाख असेल, तर नेमकं त्याला किती टॅक्स भरावा लागणार आहे?
<laughs> आता स्टँडर्ड डिडक्शन हे सॅलरीड लोकांना मिळतं, पगारदार लोकांना मिळतं, बाकीच्यांना मिळत नाही.
<chuckles> हं. हो. हं.
त्यामुळे बारा लाखापर्यंत बाकीच्यांनी बारा लाखाचाच विचार करावा आणि बारा पंच्याहत्तर हे सॅलरीड वर्गाने करावं, म्हणजे पगारदार वर्गाने.
हं. अच्छा. वर्गाने करावं.
आता सपोज तो तेरा लाखवाला जो आहे तो सॅलरीड नाही आहे, तर त्याला सरसकट चार लाखापासूनचा स्लॅब रेट सुरू होतो आणि जर तर त्याला डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये टॅक्स येतो.
हं. हं. बरं.
हे आम्ही एकंदरीत आता जे काही स्टॅटिस्टिक्स मांडले गेले त्यातनं एक उदाहरण मी तुम्हाला दिले.
त्यावरून समोर आलं. हं.
पण म्हणजे त्यामध्ये कसं की चार म्हणजे जसं त्यांनी म्हटलं आहे चार लाख ते आठ लाख पाच टक्के चा स्लॅब आहे, आठ ते बारा दहा टक्क्याचं आहे, बारा ते सोळा पंधरा लाखाचं आहे, सोळा ते वीस वीस लाखाचं आहे, वीस ते चोवीस हे पंचवीस लाखाचं आहे आणि चोवीसच्या वरती तीस टक्के आहे, तीस टक्के आहे.
हं. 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 हो. हो. तीस लाखाचं. हं. तीस लाख. तीस.
त्यामुळे या मग स्लॅब रेट सुरू होतो.
हं.
बारा लाखापर्यंत टॅक्स रिबेट मार्फत स्लॅब रेट येणार नाही, तुम्हाला तुम्हाला तो मिळून जाईल, का तर बारा लाखाच्या खाली आहे म्हणून, बरोबर.
हं. हं. बरोबर आहे. हं.
किंवा बारा पंच्याहत्तर आपण म्हणू पगारदार व्यक्तींसाठी, पण त्याच्यावरती तुम्ही गेलात की तुम्हाला तो त्या स्लॅब रेटप्रमाणे तो टॅक्स लागणार आहे, हे लक्षात ठेवावं.
हं. हं. लागणार आहे.
त्यावर ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, बारा लाख पंच्याहत्तरपेक्षा जास्त पगारदारासाठी किंवा बारा लाखापेक्षा जास्त बाकीच्यांसाठी, त्यांनी लक्षात ठेवावं की त्यांना बाकी तो कर हा स्लॅब रेट चार लाखापासून मिळणार आहे.
हं. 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 चार लाखापासून मिळणार आहे.
हां, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये कुठलीही कर वजावट, आता तुम्हाला तुम्ही विचारल्याप्रमाणे नवीन कर प्रणालीमध्ये स्टँडर्ड डिडक्शन एक मिळतं जे पंच्याहत्तर हजारापर्यंत आहे.
हं. हं. हजार आहे. तर
आणि जर दोन तीन म्हणजे आधीपासून जर तुम्ही जर बजेट बघितलं असेल मागचे दोन वर्षापासून, तर त्यांनी फक्त एन पी एस दिलेलं आहे, नॅशनल पेन्शन स्कीम ॲडिशनल, जी नवीन कर प्रणालीमध्ये आहे, ते eighty section eighty C C D two पासून मध्ये मिळते ती, जी पन्नास हजारापर्यंत अलाउड आहे.
हं. हो. हो. स्कीम दिली आहे. हं. आहे का? अच्छा, अच्छा. अलाउड आहे. बरं.
तर या दोनच आपण लक्षात ठेवूया की या दोनच फक्त नवीन कर प्रणालीमध्ये ॲडिशन टू बारा लाख मिळतील.
आहे. आता नवीन कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली या दोन कर प्रणालीची जी तुलना केली तर एक सर्वसामान्य करदाती तुम्ही मी तर कुठली चूज करावी आणि को कशा म्हणजे त्या दोघांची कंपॅरिझन कशी सांगाल तुम्ही? आता काय फायदा कुठून घेता येईल?
<laughs> कुठून घेता येईल? येस, सर्व सर्वच करदात्यांना हा प्रश्न आमच्या म्हणजे आम्ही ॲज अ कर सल्लागार पण सांगतो. आमच्याकडे बरेच सगळेच करदार दाते येतात आणि आम्हाला विचारतात जुनी चांगली की नवी चांगली.
हं.
आणि मग त्यामध्ये मग आम्ही असं सांगतो की तो पहिलं आम्ही त्यांचे पॅरामीटर्स जे आहेत ते चेक करावं लागतात आम्हाला, की बाबा तुम्ही ह्या वर्षामध्ये पहिलं इन्व्हेस्टमेंट किती केलेली आहे.
ते चेक करतो. हं.
जर इन्व्हेस्टमेंट केली असेल सपोज, तर म्हणजे इन्शुर लाईफ इन्शुरन्स पण घेतलं, ट्युशन फी घेतली, होम लोन पण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही वजावट करून बघतो त्याच्या स्लॅब रेटप्रमाणे, ओल्ड रिजिमप्रमाणे, पहिली जुनी प्रणाली पण टाकून बघतो.
हं. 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 हं.
त्यांनी प्राप्तिकर जो विभाग आहे त्यांनी एक उत्तम सोय केलेली आहे.
हं, हं. हं.
त्यांनी त्यांची जी वेबसाईट आहे income tax dot G O V dot इनची डॉट इंडियाची, त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली एक कॅल्क्युलेटर दिलेलं आहे.
हं, हं. हं.
ते कॅल्क्युलेटरमध्ये ती अकाउंट तुम्ही टाकायची, डिडक्शन टाकून मग ओल्ड रिजिमनी पण टाकता येते, न्यू रिजिमनी पण टाकता येते, आणि त्याच्यातनं कंपॅरिझन दिसतं की किती माझा कर वाचतो आहे किंवा कुठे जास्त बसतो आहे.
हं. चालतंय. हं, हं. हं.
आणि त्या हिशोबाने काही लोकांनी आमच्या इथून आम्ही त्यांना सजेस्ट केलं आणि मग त्यांनी जर कमी वाचत असेल ओल्ड रिजिम जर, तर ओल्ड रिजिममध्ये तुम्ही रा राहणं सोयीस्कर बऱ्याच लोकांनी ठेवलं.
हं.
पण न्यू रिजिममध्ये कसं तुम्हाला म्हटलं जसं जर जास्त उत्पन्न आहे तर काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी न्यू रिजिम पण ऑप्ट केलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे असं आम्ही रेकमेंड नाही करत, आम्ही त्यांना विचारतो की आपण असं असं आहे, कमी मार्जिन असेल आणि जर फिजिबल असेल पगारदार व्यक्तींना नवी कर प्रणाली आणि जुनी कर प्रणाली दरवर्षी ऑप्ट करता येते, पण बाकीच्यांना करता येत नाही.
हं. हं. अच्छा.
तुम्ही न्यू रिजिममध्ये गेलात की तुम्हाला ओल्ड रिजिम घेता येत नाही.
हं, हं. आता न्यू रिजिममध्ये साधारणतः किती लोक येऊ अ, येतील किंवा काय वाटतं?
नाही, आज ऑलरेडी बहात्तर टक्के प्राप्तिकर दाते जे आहेत ते न्यू रिजिममध्ये ऑलरेडी गेलेले आहेत.
हं. हं, हं. गेलेले आहेत. हं.
त्यामुळे ते शंभर झाले की माझ्या अंदाजे न्यू ओल्ड रिजिम पण गेली.
गेली.
त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की एक ल सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आज प्राप्तिकर तुम्ही जेव्हा भरता तेव्हा प्राप्तिकर, बचत आणि गुंतवणूक.
हं. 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 हं.
तर बऱ्याच लोक आज प्राप्तिकर जो आहे म्हणजे प्राप्तिकर वाचवण्यासाठी गुंतवणूक करतात.
हं. हो, हो.
असं न करता आता हळूहळू सवय आपल्याला लागते आहे पुढे जाऊन की जर तुमच्याकडनं हे ए टी सी काढून घेतला, ए टी सी सर्वात आवडता विषय आहे सगळ्यांचा गुंतवणुकीसाठी, का तर त्यातनं मग लोक गुंतवणूक करतात, मग तो A T C E L S S पण आहे, कारण इक्विटी लिंक सेव्हिंग स्कीम्स आहेत काही, त्यामध्ये पण दीड लाखाची तुम्हाला हे मिळते, सूट मिळते, दीड लाखापर्यंत ए टी सी अलाउड असतो.
हं. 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 हो. हं. सूट मिळते. हो.
आणि होम लोनमध्ये पण मिळते, होम लोन किंवा प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये.
हं.
त्यामुळे कसं होतं की गुंतवणुकी गुंतवणूक ही सेपरेटच पाहिजे, म्हणजे प्राप्तिकरासाठी गुंतवणूक करणं ही सवय आता कुठेतरी मोडण्याची गरज आहे.
हं. हं. हं.
हीच आपल्याला सरकार लावते नवीन प्रणालीनुसार.
हं. कर कर प्रणालीनुसार.
नवीन प्रणालीमध्ये गेला की तुम्हाला ऑटोमॅटिकच गुंतवणूक तुम्ही सेपरेट ठेवाल, पण तुम्ही जे पूर्वी दीड लाख कव्हर करायचे मला पी पी एफमध्ये टाकतो मी, शेवटचे दहा दिवस झाले तर पन्नास हजार कमी आहेत पी पी एफमध्ये टाकले, हे लोक करतात एकतीस मार्चला.
कुठलंच कवच नाही. हं. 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 हं, हं, हं.
एकतीस मार्च ही डेडलाईन असते कुठले, कारण आपली फायनान्शियल इयर हे एक एप्रिल ते एकतीस मार्च असतं.
हो, हो. एक एप्रिलपासूनच. हो.
तर त्या वर्षामध्ये दीड लाख कव्हर करायचं टार्गेट बऱ्याच लोकांना होतं, पण न्यू रिजिममध्ये गेल्यापासून लोक आता मग त्याकडे बघत नाहीत, जेवढं मला आवश्यक तेवढं ते गुंतवणुकी करतच राहतात.
हं. हं, हं, हं.
असं पाहिजे, असं पाहिजे.
अच्छा. सर, आता अ, एकूणच अ, हा जो म मध्यमवर्गीयांसाठी मोठा निर्णय सरकारने घेतला, याआधी कुठलाच सरकारने घेतला नाही.
हम्म.
मोदी सरकारच्या या निर्णयाचं सगळ्या स्तरातून कौतुक होतंय, पण निर्णय जसा घेतला तसा सरकारी तिजोरीवरचा भारही वाढलाय.
हां. हो.
तर साधारण किती भार वाढलाय आणि सरकार आता जो भार वाढतोय तो कशा पद्धतीने कव्हर अप करेल, काय वाटतं?
आता प्रत्यक्ष कर म्हणजे इन्कम टॅक्समध्ये तर शंभर टक्के एक लाख कोटीचं त्यांना नुकसान झालं असं दिसतं. त्यांच्या म्हणण्यात पण आलं होतं की हा शेवटी आम्हाला बोजाच आहे.
हो. बोजाचा.
आणि इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये पण म्हणजे कस्टम ड्युटीमध्ये पण त्यांनी बऱ्याच सवलती दिल्या आहेत.
हं. हं. हो, हो.
दोन हजार सहाशे करोडचं ते असं म्हणतात की तेवढा लॉस त्यांना सहन करावा लागणार आहे.
सहन करावा लागतो.
हा कुठेतरी भरून निघेल असं मला वाटतं, कारण सरकार <laughs> जसं एका हाताने देते तसं ती दुसऱ्या हाताने ती घेणारच आहे.
<laughs> दुसऱ्या अर्थ घेते.
ॲडिशनल सरचार्ज लावेल किंवा ती सेस वाढवेल पुढे, किंवा ते पुढे, असा माझा अंदाज आहे की ते पुढे तीन वर्षाचा पुढचा विचार करून त्यांनी हे केलेलं असावं.
हं. हं. हं.
आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे, त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की श्रीमंत आणि अतिश्रीमंतचा जो क्लास आहे, जो वर्ग आहे, तो पण वाढतोय, त्यामुळे तो जास्त कर भरू शकतात पुढे जाऊन, अशा अंदाजाने त्यांनी बारा लाखाचं एक्झाम्शन दिलं असावं, हे माझा असा आहे हा विश्लेषण आहे.
हं. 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 तो वाढतो. हं. हं.
त्यामुळे नक्कीच आणि तो वर्ग पण वाढत चाललेला आहे.
हं.
कारण की आज तुम्ही जर एक नॉर्मल सांगतो तुम्हाला, आज जर नॉर्मल व्यक्ती जर तुम्हाला बघितलं तर पूर्वीच्या काळात तुम्हाला वीस लाखाची तरी गाडी घेता यायची का हो?
हं.
नाही यायची.
नाही यायची.
तो आठ दहा लाखाच्या वरती गेला की त्या पोटात गोळा यायचा. आज एस यू व्हीज वाढलेल्या दिसतात तुम्हाला, मोठमोठे लोक फ्लॅट घेतात आहेत, तीन तीन कोटी, चार चार कोटी, कुठनं पैसे एवढे येतात आज?
हो. फ्लॅट घेतात. खूप.
कुठेतरी आज तुमचं उत्पन्न, लोकांचं उत्पन्न वाढल्याशिवाय लोक कर भरत नाहीत हां, आणि कर्जही करत नाहीत.
लक्झरी करत. बरोबर. कर्जही करत.
आज लोक कर्ज पण करत आहेत, उत्पन्न पण वाढताना दिसतंय, नाही असं नाही आहे, नक्कीच वाढलेलं आहे, हे माझं मत आहे.
हं. हं.
त्यामुळे तो जो वर्ग आहे तो बदलत चाललेला आहे आणि म्हणून सरकारलाही हे दिसतंय की हा वर्ग कुठेतरी बदलत चालला आहे, ह्यांची कॅपॅसिटी भरण्याची आहे.
हं.
तसं मध जे मिड लोअर मिडल क्लास आहे त्यांना एक्झाम्शन द्यायला काही हरकत नाही त्यांना.
हं, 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 हं.
हा एक त्यांच्या मागचा एक असा उद्दिष्ट आहे असं मला वाटतं, जेणेकरून त्यांनी जास्तीत जास्त लोक आज आज लोक किती म्हणले बारा लाख म्हटल्यावर सगळे तो जो वर्ग आहे तो नक्कीच खुश झाला.
हं.
आठ ते बारामध्ये असंख्य करदाते आहेत आज.
नक्कीच, नक्कीच. हं.
म्हणजे नऊ, तुम्हाला सांगतो, एकंदरीत प्राप्तिकर विवरणपत्र भरणारे किंवा हे सगळं जर डेटा तुम्ही बघितला तर ते चार पाच टक्क्याच्या वरती नाही आहे.
हं. हं. हं, बरोबर आहे.
त्यातनं आज एक टक्का वर्ग आज त्यांना बरंच झालं, आज त्यांना हे मिळालं, खुश झाले ते, कारण तो होणारच तेवढा बारा लाखामध्ये भरपूर येतं.
खुश झाले ते. बरोबर आहे. होणारच. हं.
त्याच्या पुढचे मग ते कुठे ना कुठेतरी ते हे ॲडजस्ट करतील.
ॲडजस्ट कर.
सरकारने पण थोडं त्यांना चिमटा घेतल्यासारखं वाटतं की त्यांनी सोडले, लूज सोडले थोडं, कारण की नाही तर ते खूप टाईट धरून ठेवायचे की एक जी एस टीमध्ये आम्ही बघितलं की कुठेही कर सवलत किंवा एक्झाम्शन त्यांनी कुठे दिले दिसत नाही, उलट जास्तच कर येतो.
हं, हं, हं. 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 दिले. हं.
आम्ही बऱ्याच वेळी कमी करा असं काही सेक्टर्स आहेत ज्याच्यावरती कमी करा असं मागण्या भरपूर होत असतात आणि ते कधी कधी करतात कधी नाही.
हं. हं. हं.
पण हा यावेळेस अर्थसंकल्पात नक्कीच स्वागतार्ह आहे की त्यांनी एवढं मोठं एक्झाम्शन आपल्याला दिलं.
दिलंय. अ, दुसरा शेव म्हणजे याच याच बा यालाच धरून आणखी एक प्रश्न. एका घरात जर दोन व्यक्ती आहेत आणि त्या दोघांचं उत्पन्न बारा लाख आहे किंवा आसपास आहे, तर अ, या निर्णयाचा त्या दोघांच्याही याच्यावर एकूण कर प्रणालीवर काय परिणाम होईल?
जर म्हणजे दोघंही आहेत तर पहिली गोष्ट प्राप्तिकर हा वैयक्तिक करदात्यांसाठी आहे, त्यामुळे वैयक्तिकरित्या बारा लाखाच्या खाली असतील तर दोघांना एक्झाम्शन मिळून जाईल.
हं. हं. हं.
फक्त याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जॉईंटली काही नाही ना, की दोघांचं संयुक्त काही नाही की ज्याचं उत्पन्न एक दाखवतोय दुसरा नाही, ते मो त्याची मापमोजणी करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं.
अजून एक गोष्ट बारा लाखामध्ये अजून मी ॲड करतो, एक लक्षात घ्या, हा जो बारा लाखाचा स्लॅब आहे बगारदार एस्पेशली स्लॅ सॅलरी म्हणा किंवा जे पाच उत्पन्नाचे सूत्र प्राप्तिकर कायद्यानुसार आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये जर पगारदार किंवा मूळ उत्पन्न असेल तर तो त्यामध्ये धरतो धरला जातो.
हं, हं.
पण सपोज कॅपिटल गेन असेल तर कॅपिटल गेनचा टॅक्स हा वेगळाच लागतो, त्याला स्पेशल रेट म्हणतो आम्ही.
अच्छा. हं.
पण तो त्यामध्ये धरला जाईल की नाही हा मुख्य मुद्दा काही वेळेला तो येणारच आहे. पण तो मग स्लॅबप्रमाणे येईल, कारण त्याचा जो रेट आहे, आता शॉर्ट टर्म कॅपिटल गेनला आज वीस टक्के रेट आहे, लाँग टर्म कॅपिटल गेनला बारा पॉईंट पाच टक्के, long term capital gain on shares किंवा म्युच्युअल फंड हा त्यांनी मध्ये तो हे केला म्हणजे साडेबारा टक्के, दहा टक्केचा साडेबारा टक्के केला.
हं. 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 हं.
आणि प्रॉपर्टीवरचा जो लाँग टर्म कॅपिटल गेन आहे त्याच्यामध्ये बरेच चेंजेस मागच्या अर्थसंकल्पामध्ये केले गेलेले आहेत की ज्याकडून इंडेक्सेशन बेनिफिट काढून घेतलं पण ऑप्शन दिले परत की तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या आधी जी घेतलेली प्रॉपर्टी आहे त्याला इंडेक्सेशन बेनिफिट मिळेल, पण मग वीस टक्के कर लागेल.
हं. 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 हं.
आणि तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या पुढची जी प्रॉपर्टी घेतली असेल घेतली असेल तर त्याला फ्लॅट रेटनी बारा पॉईंट पाच टक्के प्रॉपर्टी कर लागेल.
हं. कर.
हे त्यांनी क्लिअरली म्हटल्याप्रमाणे. पण हे स्पेशल रेट झाले शेवटी.
हं, हं, हं.
ओके, त्यामुळे ते तू त्याचं पण तुम्हाला कॅल्क्युलेशन वेगळं करावं लागेल.
बरं.
आणि ते प्राप्तीवर आज म्हणजे आता सपोज बारा लाख आहे तर मी विवरणपत्र भरायचंच नाही का, असाही प्रश्न लोक मला विचारतात.
हं. विचारतात, बरोबर.
शक्यतो म्हणजे ह्या केसमध्ये असं आहे की लक्षात घ्या, किती नाही म्हणले बारा लाख हे एक्झाम्शन लिमिटपर्यंत झालं रिबेटमार्फत, पण स्लॅब रेट काय आहे चार लाख आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हं. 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 चार लाख.
त्यामुळे तुम्हाला प्राप्तिकर विवरणपत्र भरणं हे गरजेचंच पडणार आहे, कारण की नुसतंच एकच उत्पन्न आज लोकांचं नाही आहे, तर त्यांचं हाऊस प्रॉपर्टीचं पण उत्पन्न त्यामध्ये ॲड होतं, कॅपिटल गेन ॲड होतो, रेंट ॲड होतो, अदर सोर्सेस म्हणजे व्याज ॲड होतं.
हं. हं. बरोबर, रेंट आहे. बरोबर. ॲड होतं.
अजून अर्थसंकल्पात फायनान्सबद्दल बोलायचं झालं तर टी डी एस जो सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना जो टी डी एस पूर्वी पन्नास हजारापर्यंत जे व्याज मिळायचं बँकेचं, सपोज बँक इंटरेस्ट, ते पन्नास हजारापर्यंतच्या वरती गेलं की टी डी एस लागायचं तो, तर तो आता एक लाख केला आहे, तर त्यांना एक चांगला एक रिलीफ मिळाला.
हं. हो, हो, हो. तो पण एक मग हो, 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 हो. लागायचं. हं. सीनियर सिटिझन्सला, त्यांनी पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे ती.
सिनियर सिटीजन जरा खुश होतील, पेन्शनधारकांसाठी आनंदाची नक्कीच बातमी आहे.
नक्की, नक्की.
त्यामुळे नक्कीच आपण म्हणायला हरकत नाही की ह्या अर्थसंकल्पात जो प्राप्तिकर दाता आहे तो खुश असेल नक्कीच.
हं. खुश झाला. नक्कीच. करपत्र भरायचं की नाही, कर म्हणजे काय एकूण विवरण कसं करायचं ते सगळं तुम्ही सविस्तर सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
हां,
Thank you.
yes, thank you, thank you madam.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.